भारत हा लोकशाही देश आहे आणि या लोकशाहीचा कणा म्हणजे भारतीय न्यायव्यवस्था. भारतीय न्यायव्यवस्था ही भारतीय संविधानावर आधारित असून देशातील प्रत्येक नागरिकाला न्याय, समानता आणि स्वातंत्र्य मिळावे यासाठी कार्य करते. कायद्याचे राज्य टिकवून ठेवणे, नागरिकांचे मूलभूत हक्क जपणे आणि अन्यायाला आळा घालणे हे तिचे मुख्य उद्दिष्ट आहे. भारतीय न्यायव्यवस्था तीन स्तरांवर कार्य करते. सर्वोच्च स्तरावर सर्वोच्च न्यायालय आहे, जे नवी दिल्ली येथे असून 1950 साली स्थापन झाले. हे न्यायालय संविधानाचे संरक्षण करते, मूलभूत हक्कांचे रक्षण करते आणि उच्च न्यायालयांच्या निर्णयांवर अंतिम निर्णय देते. त्याखालोखाल प्रत्येक राज्य किंवा राज्यसमूहासाठी उच्च न्यायालय असते. महाराष्ट्राचे उच्च न्यायालय मुंबई येथे आहे. उच्च न्यायालय राज्यातील जिल्हा व कनिष्ठ न्यायालयांवर नियंत्रण ठेवते, तसेच गंभीर आणि घटनात्मक प्रकरणांवर निर्णय देते. तिसरा आणि सर्वसामान्य नागरिकांशी थेट संबंधित स्तर म्हणजे जिल्हा व कनिष्ठ न्यायालय. प्रत्येक जिल्ह्यात दिवाणी, फौजदारी, कौटुंबिक आणि बाल न्यायालयांच्या माध्यमातून नागरिकांचे दैनंदिन वाद येथे सोडवले जातात. भारतीय न्यायव्यवस्था पूर्णपणे स्वतंत्र असून ती सरकारच्या हस्तक्षेपापासून मुक्त आहे. सर्वोच्च व उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात आणि कोलेजियम प्रणालीद्वारे न्यायालयांची स्वायत्तता राखली जाते. न्यायालयांना न्यायालयीन पुनरावलोकनाचा अधिकार असल्यामुळे सरकारने केलेले असंवैधानिक कायदे रद्द करता येतात आणि नागरिकांचे हक्क सुरक्षित राहतात. मात्र खटल्यांचा विलंब, न्यायाधीशांची कमतरता आणि न्यायालयांवरील वाढता ताण अशा काही समस्या आज न्यायव्यवस्थेसमोर आहेत. या समस्यांवर उपाय म्हणून ई कोर्ट्स प्रणाली, लोक अदालत, फास्ट ट्रॅक कोर्ट्स आणि पर्यायी वादनिवारण पद्धती राबवण्यात येत आहेत. सर्व अडचणी असूनही भारतीय न्यायव्यवस्था ही लोकशाहीचा मजबूत आधारस्तंभ आहे आणि ती देशात न्याय, समानता व कायद्याचे राज्य टिकवून ठेवण्याचे अत्यंत महत्त्वाचे कार्य करत आहे.